एक इथे बसलाय आणि एक वरती तिथे झाडामध्ये झाडावर बसलाय. हा बघा. तसेच म्हणजे हा जो रस्ता आहे ना, हा जो चालत चालत गेलो तो आपण जातो ते सरळ थेट तांबरडेकच्या बीच जवळ, जिथे इथे बोर्ड लावलेला दिसेल श्री विठ्ठल रखुमाई मंदिर. आणि मंदिर आहे हेच मंदिर ज्या मंदिरामध्ये Gav Gata Gajali या सिरियलचं शूटिंग झालं होतं. तर मंडळी हे आहे ते मंदिर. मंदिर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे ते. मंदिराच्या आतमध्ये जे खांब आहेत ना, हे सर्व खांब आपण पाहू शकतो लाकडाचे खांब आहेत. ही संपूर्ण वाडी आहे ना, ही हरबाची वाडी म्हणून ओळखली जाते. हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. म्हणजे आता मस्त अशी संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही निघालेलो आहोत बाहेर फिरण्यासाठी. मी तुम्हाला आजूबाजूला जो परिसर आहे गावातला तो कसा आहे तो दाखवते. सोबतच पुढे गेल्यानंतर विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे तेही दाखवेन. आणि इथे माझ्या बॅक साईडला तुम्ही पाहू शकता आता हायस्कूल आहे आणि तिथे पाहू शकतो दोन वांडर बसले, एक झाडावर बसले आणि एक खाली तिथे बसलेला दिसेल तुम्हाला. चला आता चालत चालत जाऊया पुढे. एक इथे बसलाय आणि एक वरती तिथे झाडामध्ये झाडावर बसलाय. हा बघा. आणि हे हायस्कूल. चला आता आम्ही इकडनं सरळ सरळ चालत चालत जातोय. त्या बाजूला पाहू शकता तुम्ही, अगदी तुम्हाला ना आंब्याची बाग दिसेल वरती, जी हायस्कूलच्या अंडर येते. आणि इथे वर्षातनं एकदा वनभोजन वगैरे केलं जातं, म्हणजे मुलांना निसर्गाची माहिती वगैरे सगळी दिली जाते इथे. आणि इकडनं सरळ चालत जायचं ते जिथे विठ्ठल रखुमाई मंदिर आहे तिथे. खालच्या बाजूला वाड्या म्हणजे वाडी आहे, खाली काही घरं दिसत आहेत. आणि ह्या बाजूला पाहू शकता तुम्ही नारळाची झाडं तुम्हाला दिसतील सगळी. आणि समोर एक म्हस उभी आहे, त्या आम्ही रोड क्रॉस करतो. चला
काय ती मस्त काय करते?
ह्या बाजूला सुद्धा ना आता गावच्या आता गावी आल्यानंतर तुम्हाला झाडावरती आंबे फणस बरेच पाहायला मिळतील. आणि खालच्या बाजूला पाहू शकता तुम्हाला बरीच घरं दिसतील. ही वाडी आहे एक, पण त्या वाडीचं मला नाव माहीत नाही. आतमध्ये तिथे एक मंदिर पण आहे. आणि मग ती म्हस. हाय हॅलो, पाठी नको येऊ, पाठी नको येऊ. चला. आणि तुम्ही रोड पहा कसा मस्त आहे तो. दोन्ही बाजूला इथे झाडं दिसतील बघा तुम्हाला, मजा येते असं. आणि इथे ह्या साईडला वरती आंब्याची वगैरे झाडं आहेत, म्हणजे कलम आहे, बाग आहे मोठी वरच्या बाजूला. आणि सगळी हायस्कूलचीच जागा आहे. या बाजूला सुद्धा घर आहे, ते बघा तिथे खालच्या झाडांना फणस लागलेले दिसतील.
आणि ह्या आंब्याच्या झाडाला बघा किती छोटे छोटे आंबे लागलेत बघा, अगदी छोटे छोटेसे आंबे आहेत. अगदी झाड पूर्ण आंब्यांनी भरलेलं आहे, काढलेले नाही आहेत वाटतं कोणी ते, अजून पिकलेले पण नाही आहेत. आपण तिकडनं सुरुवात केलेली त्या बागेला, जिकडनं तिथे हायस्कूल आहे तिथे. आणि ही बाग बघू शकता, एवढी मोठी बाग आहे. अगदी त्या टोकापर्यंत तुम्हाला इथे आंब्याची झाडं पाहायला मिळतील. आणि खालच्या बाजूला सुद्धा रान आहे, त्यानंतर अगदी खालच्या बाजूला पाहिलं तर त्या साईडला तुम्हाला छोटी छोटी घरं दिसतील, मातीची म्हणा स्लॅबची म्हणा, कारण गावच्या बाजूला आता स्लॅबची घरं बऱ्यापैकी पाहायला मिळतात, कौलांची घरं खूप कमी झालेली आहेत. आणि ती बघा समोरून बैलगाडी येताना दिसेल. आमच्या घरापासनं हे जे विठ्ठल रखुमाई मंदिर आहे ते साधारण अडीच अडीच किलोमीटरच्या डिस्टन्सवरती आहे. आणि आम्हाला चालत जायला सगळीकडे आवडतं, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या एक्सप्लोअर करायला मिळतात. गावी आल्यानंतर असं चालत चालत सगळ्या गोष्टी पाहायची मजा पण खूप वेगळी असते. सो आता थोडंसं अजून चालायचं आहे, तर अजून काय काय गोष्टी मी तुम्हाला दाखवते बघा. चला, ही बघा, ही आंब्याची बाग जी काय अजून संपतच नाहीये, आंबे मात्र नाहीयेत, काही काही झाडांनाच आता आंबे राहिलेले दिसतील झाडांवर. आणि खालच्या बाजूला इथे तुम्हाला दाखवते मी काय आहे ते, हे बघू शकता. खालच्या बाजूला एक छोटंसं मंदिर आहे तिथे त्या झाडाखाली, आणि इथे बसायला वगैरे जागा केलेली आहे. आणि त्या बाजूला त्या रोडने गेल्यानंतर आपण जातो ते सरळ फाटकवाडीमध्ये. एक्झॅक्ट नाही माहिती, पण आम्ही दुसऱ्या रोडने गेलेलो आणि हा जो रोड आहे तो पुढपर्यंत जातो फाटकवाडीमध्ये. किती छान दिसतंय ना संध्याकाळचं कवळं ऊन पडलंय, म्हणजे सनसेट होतोय, सूर्यास्त होतोय आणि त्यावेळेस जे कवळं ऊन आणि असा हा रस्ता गावचा आणि दोन्ही बाजूला झाडं, फार मस्त वाटतं. तसेच म्हणजे हा जो रस्ता आहे ना, हा जो चालत चालत गेलो तो आपण जातो ते सरळ थेट तांबरडेकच्या बीच जवळ, जिथे गजबा देवीचं मंदिर आहे तिथे. आणि तुम्ही चालतही जाऊ शकता किंवा ऑटोने पण जाऊ शकता, जास्त काय लांब नाहीये. पण आम्ही आता पोचलेलो आहोत ते फाटकवाडीच्या एंट्रीजवळ. इथे पाहू शकतो आपण बोर्डही आपल्याला दिलेला दिसेल. हा जो रस्ता आहे हा जातो आतमध्ये फाटकवाडीमध्ये आणि इकडेच आहे दत्त मंदिर, हे पाहू शकता दत्त मंदिराकडे. हा जो स्ट्रेट रोड आहे हा पुढे गेल्यानंतर राईटला तुम्हाला ते दत्त मंदिर दिसेल. चला आता इकडनं आपल्याला सरळ चालत जायचं आहे. आणि ह्या झाडावर सुद्धा पाहू शकता वांडर बसलेले दिसतील वरती. ते बघा, हे बघा, हे बघा.
आणि हा बघा आंबा छोटासा वानराने पाडलाय खाली. केवढा क्यूट आणि छोटा आंबा आहे बघा तो. हा एक आहे, त्यानंतर तिथे एक पडलाय, हा बघा इथे एक पडलाय. झाडा आंबा आंब्याच्या झाडावरती बसून असे आंबे खात राहतात. त्यानंतर अजून तुम्हाला एक दाखवते ते म्हणजे इथे पाहू शकता बोर्ड लावलेला आहे आस्वाद खानावळ, ते जेवण वगैरे मिळतं. हे घे, पुढ्यातच पडला आंबा,
ते वांडर वरती बसलेले ते टाकत होते.
अजून दोन तीन पडले तिथे. त्यानंतर इथे एक पाहू शकतो मोकळी जागा, बाजूला तिथे त्या साईडला बॅक साईडला पाहू शकता मस्त नारळाची झाडं आहेत. सनसेट होतोय. या बाजूला सुद्धा काही घरं वगैरे आहेत. इथे उंच डोंगर आहे बघा, या डोंगरावरती केवढी झाडं आहेत बघा. या बाजूला सुद्धा मस्त वाटतं एकदम. चला, अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये चालण्याचा स्पीडवर डिपेंड करतं. वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये आपण तांबरडेकच्या बीचवर पोचू शकतो. इकडनंच सरळ, फक्त तुमचं चालणं केवढं फास्ट आहे त्याच्यावर डिपेंड आहे. फास्ट चालाल तर लगेच पोचाल, आरामात चालाल तर थोडा टाइम लागेल, पण चालत गेला तर बऱ्याचशा गोष्टी पाहायला मिळतात. हे बघा या बाजूला सुद्धा तुम्हाला एक घर दिसेल. गावात आल्यानंतर तीच मजा, प्रत्येकाच्या दारामध्ये तुम्हाला इथे आंब्याची झाडं, त्यानंतर इथे केळीची झाडं पाहायला मिळतील, सोबत फणसाची झाडं, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या पाहायला मिळतात. ओके, तर मग मंडळी समोरचा जो रस्ता आहे ना तो सरळ जातो कसबादेवी मंदिराकडे म्हणजे तांबरडेक बीचला. आणि त्यानंतर इथे आपण पाहू शकतो आपल्याला जायचं आहे ते लेफ्ट साईडला. आणि इथे तुम्ही पाहू शकता इथे बोर्ड लावलेला दिसेल श्री विठ्ठल रखुमाई मंदिर. आणि इथे जेवढ्या वाडी आहेत ना त्यांची नावं आपल्याला इथे लिहिलेली दिसतील. हरिबाची वाडी, गणेशवाडी, बागवाडी, अनंतवाडी, शेगुलवाडी, पेडणेकरवाडी, डंगरेवाडी. आणि हा आपण ॲरो पाहू शकतो टुवर्ड्स तांबरडेक. तर आता आपल्याला जायचं आहे ते लेफ्ट साईडने. रस्ता पाहू शकता, छोटासा रस्ता, दोन्ही बाजूला इथे शेतमळे दिसतील, ओपन स्पेस. आणि आता मस्त होणारा सनसेट. या बाजूला शेती वगैरे करत असतील कदाचित, एक्झॅक्ट मलाही नाही माहिती, पण खूप मस्त वाटतंय, मोकळं मोकळं सगळं. एकच मधोमध तिथे झाड आहे आणि आजूबाजूला सर्व आपल्याला इथे झाडं पाहायला मिळतील. ही मजा खरंच गावी आल्यानंतरच असते.
फार बरं वाटतं संध्याकाळच्या वेळेस स्पेशली असं वॉकिंग करत करत सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करणं, पाहणं मजेशीर वाटतं. मस्त थंड वारा सुटलाय, बीच जवळ असल्यामुळे वारा असा मस्त फणफणतोय. तर मग मंडळी, हे जे मी तुम्हाला आता मंदिर दाखवणार आहे ते मंदिर मध्यंतरी जी फेमस सिरियल होती Gav Gata Gajali, त्याचं शूटिंग आपल्या मिठबावमध्येच झालं होतं. तर ते मंदिर आहे जिथे त्याचं शूटिंग झालं होतं, त्यातले काही सीन्स आहे जे तिथे शूट करण्यात आले होते. तर तेच आम्ही आता पाहण्यासाठी चाललोय, मंदिर कसं आहे ते, आणि तुम्हाला पण दाखवेन मी, त्यामुळे नक्की बघा. आणि मग कधी मिठबावमध्ये आलात तर नक्की एकदा जाऊन या मंदिराला व्हिजिट करा. खूप छान मंदिर आहे. आम्ही पहिल्यांदा जातोय म्हणा, पण मस्त मंदिर आहे, जुनं मंदिर आहे. हे बघा, आता इथे आल्यानंतर पुन्हा एक राईट आणि लेफ्ट असे दोन रोड आहेत. हा लेफ्ट बाजूने जातोय, त्यानंतर हा जो आहे तो राईट साईडने जातोय. तर आता जाऊया, पाहूया मंदिर कुठे आहे ते. आणि हे इथे पाहू शकतो आपण एक मोठंच्या मोठं झाड आहे. चला, समोरच मंदिर आहे, विठ्ठल रखुमाई मंदिर आपण पाहू शकतो. तर म्हणजे पोचलोय आता. तर मंडळी आता पोचलेलो आहोत श्री विठ्ठल रखुमाई मंदिराजवळ. आणि हे जे मंदिर आहे हेच मंदिर ज्या मंदिरामध्ये Gav Gata Gajali या सिरियलचं शूटिंग झालं होतं. आणि आपण मंदिर पाहू शकतो, खूप सुंदर मंदिर आहे. आणि कोकणात आल्यानंतर ह्या मंदिरांचं एक वेगळंच आकर्षण असतं, ते तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतंय ते. आता आज जाऊया, विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊया, त्यानंतर आजूबाजूचा परिसर कसा आहे तोही पाहूया. तर मंडळी हे आहे ते मंदिर. मंदिर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे ते. मंदिराच्या आतमध्ये जे खांब आहेत ना, हे सर्व खांब आपण पाहू शकतो लाकडाचे खांब आहेत. आणि ह्या मंदिराला झालेली आहे तर एकशे बावन्न वर्ष म्हणजे दीडशे वर्ण वर्ष जुनं हे मंदिर आहे. वरती पाहू शकता तुम्हाला कौलं दिसतील, म्हणजे जी कोकणांमध्ये मंदिरं असतात त्याच प्रकारचं आपण हे मंदिर इथे पाहू शकतो. चला आता जाऊया आत आणि आपण विठ्ठल रखुमाईचं म दर्शन घेऊया. मंदिरात एंट्री करत असताना इथे पाहू शकतो विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेचं दर्शन होतं. त्याचप्रमाणे राईट साईडला इथे आपण पाहू शकतो साईबाबांचं दर्शन होतं. त्यानंतर हा प्रवेशद्वार आहे गाभाऱ्यात जाण्यासाठी. चला आज जाऊन देव देवाचं दर्शन घेऊया, विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊया. हे बघा, खूप सुंदर मंदिर आहे आणि अगदी विठ्ठल रखुमाईची मूर्ती तर खूपच सुंदर दिसते, खूप मस्त छान. त्यानंतर या मंदिरामध्ये आपण पाहू शकतो पसायदान लिहिलेलं आपल्याला दिसेल, जे आपण शाळेत म्हणायचो.
हे बघा, आणि हा मंदिराच्या आतमधला परिसर असा आहे, हे बघू शकतो. त्यानंतर हे पण जे खांब आपल्याला दिसत आहेत ना, हे सर्व लाकडाचे खांब आहेत. फार छान मंदिर आहे, म्हणजे जुनं मंदिर. आणि मंदिराच्या आत ना इथे पाहू शकता तुम्हाला एक हत्ती दिसेल, म्हणजे खोटा हत्ती आहे तो. पण तांबरडेकला जातो. तांबरडेकला जात असताना जसं मी तुम्हाला दाखवलं की अगदी उज डाव्या बाजूलाच तुम्ही खाली उतरून आलात की तुम्हाला हे मंदिर लगेच अगदी दोन मिनिटाच्या डिस्टन्सवरतीच आहे. त्यामुळे नक्की एकदा या मंदिरात या, विठ्ठल रखुमाईचं दर्शन घ्या आणि सभोवतालचा परिसर जो आहे तो सुद्धा तुम्हाला खूपच आवडेल, खूप छान वाटतं. तर मंडळी, मंदिराच्या आत ना हा एक फलक इथे लावलेला आहे आणि त्यावर ज्या ज्या लोकांनी निधी, सप्ताह निधी गोळा केला त्यांची इथे आपल्याला नावं दिसतील. सोबतच इथे आपण पाहू शकतो सन एकोणीसशे सत्त्याण्णव म्हणजे ह्या मंदिराला तेव्हा एक वर्ष एकशे पंचवीसावे चालू होते, म्हणजे एवढं फार जुनं आहे. म्हणजे आता ह्या मंदिराला एक दीडशे वर्ष झालेली आहे. हे बघा, फार जुनं मंदिर आहे आणि हे मिठबाव गावातलं पहिलं मंदिर विठ्ठल रखुमाईचं. त्यानंतर मंडळी आता आपण सभोवतालचा परिसर पाहू शकता. ही जी संपूर्ण वाडी आहे ना, ही हरबाची वाडी म्हणून ओळखली जाते आणि ह्या सर्व वाडींचं मिळून हे इथे मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. मंदिराची रचना तुम्ही आता बाहेरच्या बाजूने पाहू शकता कशी आहे ती. कौलाचं मंदिर आहे आणि हे जुनं मंदिर आहे, जसं म्हटलं तसं मिठबाव गावातील पहिलं मंदिर विठ्ठल रखुमाईचं. आणि त्यानंतर इथे समोर तुळशीचं वृंदावन दिसेल, आजूबाजूला बरीचशी झाडं दिसतील. खूप छान असं मंदिर आहे. इथे सप्ताहाच्या वेळेस भरपूर मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो. वेगवेगळ्या गावामधनं इथे दिंडी येतात आणि तो कार्यक्रम पाहण्यासारखा असतो. आणि ह्या वर्षी दिवाळीनंतर का सप्ताह आहे सात दिवसाचा, त्यामुळे जमलंच तर नक्की तुम्ही या इथे पाहण्यासाठी आणि मलाही जमलं तर मी नक्की प्रयत्न करेन येण्याचा. तर खूप सुंदर असं मंदिर आहे, नक्की व्हिजिट करा. आणि I hope तुम्हाला हा आजचा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर बेल बटन येतं ते क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत, नवीन काही जागेसोबत, नवीन काही व्हिडिओसोबत. Till that, bye bye.